हे बघा, हा ढोकळा किती स्पंची, सॉफ्ट आणि किती सुंदर झालेला आहे बघा. खायलासुद्धा खूपच चविष्ट झाला होता आणि हा घरगुती साहित्यापासूनच बनवलेला आहे. चला तर मग रेसिपी बघूया. नमस्कार मंडळी, मी पूनम समर्थ स्वागत करते आपलं पूनम समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघत आहोत ढोकळ्याची रेसिपी, तीही अगदी सोपी आणि घरच्या साहित्यापासूनच. चला तर मग रेसिपी बघूया. तर यासाठी मी घेतले होते 2 ग्लास राशनचे तांदूळ, ते छान साफ करून घेतले. सोबतीला पाऊण ग्लास हरभऱ्याची डाळ होती, छान स्वच्छ धुवून भिजत घातली, 5 ते 6 तास भिजत घातली आणि त्यानंतर परत एकदा चेक केलं. बघा, डाळ छान भिजलेली आहे, तसेच तांदूळसुद्धा भिजलेले आहेत. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक करून घेतले. सुरुवातीला डाळ बारीक केली, नंतर तांदूळ बारीक केले. तांदूळसुद्धा छान भिजलेले आहेत. आणि शेवट जेव्हा तांदूळ भिजवायला घेतले त्यावेळेस 10 ते 12 हिरवी मिरची, 1 इंच आलं त्यामध्ये घालून बारीक करून घेतलं. तुम्ही कढीपत्तासुद्धा घेऊ शकता. सोबतच 1 वाटी दही घेतलं, त्यामध्ये चवीपुरतं मीठ, 2 चमचे मीठ होतं आणि अर्धा टीस्पून हळद घालून छान मिक्स करून घेतलं मिक्सरमध्ये. नंतर पातेल्यामध्ये काढून सगळं मिश्रण एकजीव करून घेतलं. छान फेटून घ्यायचं. कन्सिस्टन्सी बघा अशीच ठेवायची आहे पिठाची. आणि रात्रभर भिजत ठेवलं. त्यानंतर कुकरमध्ये आणि इडली मेकरमध्ये पाणी घालून स्टँड ठेवला. स्टँड नसेल तर तुम्ही एखादी वाटीसुद्धा किंवा प्लेट वापरू शकता. पाणी इकडे उकळायला ठेवलं आणि अलीकडे कुकरच्या भांड्याला तेल लावून घेतलं. तुमच्याकडे जर केक टिन असेल तर तोसुद्धा तुम्ही वापरू शकता. बघा, पिठाला किती स्पंज आलेला आहे, छान फर्मेंट झालेला आहे पीठ. तेल लावून घेतलं भांड्याला, कुकरच्या डब्यांना आणि त्यानंतर इनो वापरलं मी. इनो वापरताना इनो टाकल्यानंतर लगेच पीठ भांड्यामध्ये घ्यायचं आणि गॅसवर ठेवायचं. ज्यावेळेस इनो ॲक्टिवेट होते त्यावेळेस लगेच गॅसवर ठेवायचं आणि पाण्याला उकळी आलेली असावी, नाहीतर छान स्पंज येणार नाही ढोकळ्याला. बघा मी कसं ठेवलेलं आहे, तसंच तुम्हीसुद्धा ठेवा आणि या पद्धतीने एकदा ढोकळा नक्कीच बनवून बघा. कुकरसुद्धा बंद केलेला आहे मी. कुकरची शिटी काढून घ्यायची. बघा, 10 मिनिटांमध्ये ढोकळा छान शिजलेला आहे. 15 ते 20 मिनिटसुद्धा लागू शकतात. मंद आचेवर शिजवा. कुकरमधला ढोकळासुद्धा छान शिजलेला आहे, अगदी मऊसूत आणि छान स्पंज आलेला आहे.
बघा, मी एंडिंगला कट करून सुद्धा दाखवलेला आहे ढोकळा. तर इकडे करूया आपण तडक्याची तयारी. एक माप तेल घेतलं, त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता घालून घेतलं आणि हिरवी मिरचीसुद्धा होती त्यामध्ये 2-3. छान फोडणी परतून घेतली आणि त्यामध्ये पाणी घातलं, अर्धा अर्धा ग्लास पाणी होतं आणि सोबतीला 1 टेबलस्पून साखर घेतली, तीसुद्धा घालून छान उकळी येऊ दिली. इकडे तडक्याला उकळी येईपर्यंत ढोकळा थंड झालेला होता, तो डिमोल्ड करून घेतला आणि नंतर त्याचे छोटे छोटे पीसेस करून घेतले. तुम्हाला हवे असतील त्या साईजचे तुम्ही पीस कट करू शकता. बघा, इकडे तडक्याला सुद्धा छान उकळी आलेली आहे. आता इथे गॅस बंद करून घ्यायचं आणि ढोकळ्याचे पीस कट करून त्यावर घालून घ्यायचं. बघा किती सुंदर कलर आलेला आहे. इथे तेवढं क्लिअर दिसत नाही आहे फोटोमध्ये, पण कलर खूप छान आलेला होता ढोकळ्याला. इकडे मी तिखट तडका बनवत आहे, आमच्याकडे तो बनवतात. तर त्यामध्ये साधंच आहे, तेल, जिरे, मोहरी, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर घातली थोडीशी. त्यानंतर चवीनुसार मीठ, 1 टेबलस्पून मीठ होतं आणि 1 टेबलस्पून तिखट घेतलं. लाल तिखट आहे, जास्त तिखट नाही आहे ते. छान परतून घेतलं, जास्त वेळ परतायचं नाही आणि यावेळेस फ्लेम कमी ठेवायचा, मंद आचेवर परतायचं. थोडंसं पाणी घातलं आणि थोडा वेळ उकळी येऊ दिली. छान उकड आली की गॅस बंद करून घ्यायचा आणि हा तडका ढोकळ्यावर टाकायचा. बघा किती सुंदर दिसत आहे, तसाच चविष्टसुद्धा झालेला आहे. जास्त आंबट पण नाही आणि जास्त असं मीडियम पण नाही. बघा किती सुंदर दिसत आहे, खूपच स्पंची, सॉफ्ट आणि दिवसभर जरी ठेवले ना तरी असेच जसेच्या तसेच राहतील हे ढोकळे. खूपच सॉफ्ट झालेले आहेत. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.